शिवसेना कायमच या लढ्यामध्ये आक्रमक राहिलेली आहे आणि kolhapurचे विजय देवणे यांच्यावर यावर केसेस चालू आहेत, त्यांच्यावर बेळगावमध्ये अद्यापही चालू आहे, कोर्ट केसेस चालू आहे आणि तरी ते आग्रही या आंदोलनामध्ये आहेत. देवणे सर, आपल्या काय भावना आहे?
नाही नाही, मला तिथं का लाल आणि पिवळा झेंडा लावला, महानगरपालिकेजवळ लावला, म्हणून आम्ही भगवा झेंडा घेऊन शिवसेनेनं तिथं बेळगाव जिल्ह्यामध्ये लावला म्हणून आमच्यावर त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल केले आणि ते गुन्हे दाखल होऊ दे, गुन्ह्याला आम्ही भीत नाही आहे. पण ज्या ज्या वेळेला काळा दिवस असू दे, त्या ठिकाणी हुतात्मा दिन असू दे, ज्यावेळेला बेळगावमध्ये आम्ही जातो त्यावेळेला तिथले कलेक्टर नावानिशी आम्हाला बंदी घालतात. हे भारताच्या लोकशाहीला अनुसरून नाही आहे. मग म्हणून आम्ही परवा एक काम केलं की कर्नाटकाच्या आमदारांना आम्ही अडवलं आणि त्यावेळेला थोडंसं या सरकारला जाग आले. आम्ही आज कलेक्टरना म्हणणं मांडलेलं आहे की महाराष्ट्रातील नेत्यांना कलेक्टरना आपण कळवा की कुठल्याही प्रकारची बंदी घालू नये म्हणून.